Harga lovenya bisa kali karkanaga, boleh terjebak insya Menaruh nama yang kita, Chairman, Ademia, Murset, Baru Oktober lah, Karena suruh terdekat si Sekretaris Regigening, परंतु आम्ही शासनाला विनंती केली की बाबा हे गेल्या दहा दिवसांपासून संबंध जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढले प्रत्येक नद्याला त्या ठिकाणी पूर आले आणि अशा परिस्थितीमध्ये ऊस काढायला त्या ठिकाणी अडचण निर्माण होणार आहे प्रत्येकाच्या शेतामध्ये ऊसात पाणी उभारल्यामुळं त्या ठिकाणी रिकवडी सुद्धा त्या ठिकाणी कमी होणार आहे याचा डायरेक्ट फटका हा शेतकऱ्या ठिकाणी बसणार म्हणून पंधरा ऑक्टोबर ऐवजी आम्हाला एक नोव्हेंबरला त्या ठिकाणी परवानगी द्यावी आज मला वाटतं त्या संध्याकाळी मंत्री समितीची बैठक आहे मुंबईला मला अपेक्षा आहे की आम्हाला शासन आमच्या विनंतीला त्या ठिकाणी विचार करत आणि एक नोव्हेंबरला सुरू परवानगी <laughs> काय सांगा सेना नदीला आहे त्यामुळं काही शंभर टक्के त्या ठिकाणी परिणाम कारण आमच्या कार्यक्षेत्रामध्ये भीमा नदी बरोबर कॅनल बरोबर त्या ठिकाणी सेना नदीवर सुद्धा बऱ्याच प्रमाणात उसाचा लाभ त्या ठिकाणी आपण बघतोय सेना नदीची कॅपॅसिटी फार मोठी नाही आज उजनी धरणातून नऊशे क्युसेक जरी पाणी सोडलं तर ते पाणी पूर्ण नदी भरून त्या ठिकाणी आपण परंतु आपण या गेल्या पंधरा दिवसापासून बघतोय खूप मोठा पाऊस हा धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झाला अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी झाला संबंध आपल्या सेना नदीतून जवळपास अडीच लाख क्युसेक पाणी त्या ठिकाणी निघून गेलं त्यामुळे बऱ्याचपैकी फटका हा ऊस उत्पादकाला त्या ठिकाणी झालेला आहे आणि लोकनेतेच कार्यक्षेत्र हा सीमा नदीचा पट्टा आहे म्हणून आमच्या कार्यक्षेत्रामध्ये वीस किलोमीटर अंतरामध्ये जवळपास सहा लाख टन ऊस त्या ठिकाणी उपलब्ध आहे परंतु या पुरामुळे निश्चित आमच्या अपेक्षापेक्षा जास्त नुकसान या ठिकाणी शेतकऱ्यांनी झालेलं आहे परंतु या आपल्या माध्यमातून मी त्या शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आपण खचू नका आपला जो काय ऊस असेल कशा पद्धती ऊस असू द्या कारखाना सुरू झाल्यानंतर आम्ही

आम्हाला या कारखान्याचे मार्गदर्शक आदरणीय राजेंद्र पाटील साहेब यांनी आम्हाला सांगितलं की एखादी संस्था चालवायची म्हणल्यानंतर शेतकऱ्यांचा विश्वास ठिकाणी निर्माण करावा लागतो आणि खूप अपेक्षेनं खूप विश्वासानं शेतकरी त्या ठिकाणी ऊस देत असतात त्याच्यामुळे आम्ही जे आमच्या आवाक्यात आहे आम्ही तेवढंच या ठिकाणी बोलत असतो त्यामुळे गेल्या वर्षी जरी कशीन कमी झाला आमच्या गेल्या वर्षी दुष्काळ होता ऊसाची लागवड फार कमी होती परंतु त्यामधून सुद्धा आम्ही तीन लाख गायी केलं आणि जे आम्ही शब्द लिहित शेतकऱ्यांना तो आम्ही त्या ठिकाणी पूर्ण केलेला आहे म्हणून मी शेतकऱ्यांना विनंती करणार की आपण सुद्धा आपला ऊस घालताना लवकर माझा ऊस जातोय का काय या भूमिकेत तुम्ही राहू नका ऊस घेताना तुम्ही सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही त्या ठिकाणी ऊस घ्या जो कारखाना अगोदर नेवतोय अशा लोकांना ऊस घेऊन तुम्ही घेऊ नका जो कारखाना आपल्या ऊसाला चांगली किंमत देतो आणि हमखास दर देतो अशा कारखाना तुम्ही त्या ठिकाणी ऊस घात बदलत हवामान केंद्र सरकार आणि राज्य सरकार हे घेऊन त्यामुळे येणाऱ्या काळात सत्र सरकारांना जो दिवस येणार आहे ते अत्यंत वाईट परिस्थितीतून काटन करत निश्चित खरं गेल्या वर्षी तुलनेत ह्या वर्षी साखरेचं उत्पन्न हे वाढणार आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये एक्सेस ऊस त्या ठिकाणी झालेला म्हणून साखरेचे उत्पन्न त्या ठिकाणी वाढणार आहे बाजारात जास्त प्रमाणात साखर त्या ठिकाणी येणार आहे म्हणून कारखानदारासमोर फार मोठं संकट आहे म्हणून मी आपल्या माध्यमातून मार्थ शासनाला विनंती करणार आहे की जोपर्यंत आपण साखरेची एमित वाढवत नाही तोपर्यंत कारखाना हा जास्त दर त्या ठिकाणी देऊ शकत नाही कारखान्याला बाय प्रोडक्ट भरपूर आहेत को जनरेशन असेल डिस्लरी असेल बायोगॅस असेल परंतु त्याच्या ह्याच्यावर शेतकऱ्याला जास्त भाव कारखाना हा देऊ शकत नाही जोपर्यंत साखरेला किंमत वाढत नाही तोपर्यंत कारखाना हा शेतकऱ्याला जास्त भाव देऊ शकत नाही म्हणून माझी शासनाला केंद्र सरकारला विनंती के आहे की आपण एम एस पी त्या ठिकाणी वाढवावी आता आपण एकतीसशे एम एस पी केली तर आपण जवळपास चार हजारापर्यंत एम एस पी आपण वाढवावी जेणेकरून ऊस उत्पादक शेतकऱ्याला त्यांच्या अपेक्षेपेक्षा चांगला भाव या ठिकाणी आपल्याला गेल्या अनेक वर्षापासून आम्ही बघतोय कारखाना असताना सगळ्यात मोठा फटका हा कॉम त्या प्रत्येक वर्षी आम्हाला कॉड्यांच्या माध्यमातून जवळपास तीन तीन चार चार कोटी रुपये त्या ठिकाणी बुडवताना आम्ही बघतोय हे कामगार वर्ग म्हणून आम्ही असा निर्णय घेतला की बाबा आपण हार्वेस्टिंग मशीनवर त्या ठिकाणी वाढलं पाहिजे जसा आपण आदरणीय विलासप्रदेश साहेबांचा कारखाना मांजराचा पैसा करतात ते शंभर टक्के हा हार्वेस्टिंग मशीनवर त्या ठिकाणी वाढवतात म्हणून आम्ही सगळे संचालक मंडळ आणि सर्व सहकारी आम्ही तो कारखाना बघून आलो आणि म्हणलं त्या धर्तीवर आपण त्या ठिकाणी सुरु केलं पाहिजे म्हणून आम्ही यंदा जवळपास सव्वीस मशीन आम्ही त्या ठिकाणी घेतलं आणि जवळपास सहा हजारापैकी चाळीस सर्वेक्षित क्यूश हार्वेस्टिंगच्या माध्यमातून त्या ठिकाणी आला म्हणून मला एकरल विनंती करायची की आपण कुळक्या मागाना लागतात आपली मानसिकता झाली पाहिजे आपल्याला आता हार्वेस्टिंग पर्याय नाही आपली मानसिकता करा आणि हार्वेस्टरला तुम्ही त्या ठिकाणी प्राधान्य द्या आणि नुककोनेट फिगर नियोजन परफेक्टली एकने जस मग भाषण ऐकलं की मोदी साहेबांनी काय सांगितलं या कारखान्याची जे मार्गदर्शन करतात आदरणीय राजेंद्र पाटील साहेब त्यांची आम्हाला शिकवण आहे त्यांचे विचार असेल की जसं मगाशी मोरे साहेबांनी सांगितलं की जेवढं हनकुर तेवढच आपण पायपात आम्ही आम्हाला जेवढी गरज आहे तेवढंच आम्ही त्या ठिकाणी कर्ज काढतो तर हे बघा कारखान्याला बँकात कर्ज द्यायला किती वाजते परंतु एकदा कर्ज काढलं तर व्याज त्या ठिकाणी थांबत नसतं आणि कारखान्याचं कर्ज कुटीमध्ये मजा तर व्याज सुद्धा त्या कुठे मजा आणि एकदा तुम्ही कर्ज काढलं तर व्याज त्या ठिकाणी थांबत नसतं भर दुष्काळ पडू द्या नाही तर आसुष द्या नाही तर ऊस एक्सरसाइ नाही ऊस नसू द्या त्या ठिकाणी बँक थांबत नसती म्हणून आमचं जेवढं कर्ज कमी काढता येईल तेवढं आम्ही कर्ज त्या ठिकाणी कमी काढत असतो आणि कमी कर्जामध्ये कमी खर्चामध्ये कारखाना कसं चालवतो येईल याचा आमचा त्या ठिकाणी प्रयत्न असतो त्याच्यामुळेच आपण जे म्हणताय की आम्ही कर्ज का काढत नाही किंवा नियोजन कसं असतं की कर्ज फक्त आम्ही जास्त न काढल्यामुळे आमचं नियोजन त्या ठिकाणी होतं जर असणार आम्ही आत्ताच काय सांगू शकतो जोपर्यंत बाजारामध्ये ट्रॅक्टरला किती भाव मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी आत्ताच जर आम्ही त्या ठिकाणी सांगू शकत नाही एवढी मात्र तुम्हाला खात्री देतो की आमच्या एफ आरती पेक्षाच जास्त दर गेल्यावर आमची एफ आरती तेवीसशे रुपये परंतु आम्ही अठ्ठावीसशे रुपये त्या ठिकाणी खावतो तर आम्ही एफ पेक्षा चांगला दर त्या ठिकाणी शेतकऱ्याला जे आम्ही त्या ठिकाणी खाणार उद्दिष्ट आमच्याकडे जवळपास सव्वीस हजार हेक्टरची नोंद त्या ठिकाणी आहे पण आमचं उद्दिष्ट जवळपास नऊ ते साडे नऊ लाख टन उसाचं गाळ त्या ठिकाणी झालं पाहिजे आज लोकमत साखर कारखान्याचा फसवणूक यामुळे या कारखान्यानं जवळपास मोठ्या प्रमाणात हार्वेस्टर खरेदी केलेले आहेत ते हार्वेस्टर मुळे कसं नियोजन कसं नियोजन होईल काय होईल त्या पद्धती लोकनेते नेते कारखान्यानं मजुराचा तुटवडा आणि टोळ्याची फसवणूक मालक हे आमचे दहा बारा वर्षात फसवणूक केल्यामुळं धंदा बंद केला आमच्या लोकमती कारखान्याचे चेअरमन बाळराजे पाटील यांनी युवकाला काम मिळावं आणि आपल्या भागातल्या लोकांचे फसवणूक होणे म्हणून निवेदन करून कारखान्याच्या माध्यमातून बँकेच्या सहकार्यातून आपण ह्या युवकासाठी कामासाठी पंधरा हार्वेस्टिंग मिसनचं वाटप केलेलं आहे आता बदलत्या काळानुसार शेतकऱ्यांचे कडसुद्धा चार फूट सरी सहा फूट सरी तयार आहेत त्यामुळं कारखान्याच्या नवीन हार्वेस्टिंगच्या नियमानुसार ऊस हा कटिंग करायला काय अडचण येणार नाही आणि जे लेबर फसवते ते वाहन मालकाला त्याचं प्रमाण कमी होऊन युवक काम करून चार पैसे आपल्या भागात मिळतील या उद्देशाने बाळाजी पाटलांना का उपक्रम राबवलेला आहे हार्वेस्टिंग मशीन किती फायदा होईल हार्वेस्टिंग मिशनचा कारखान्याला पण फायदा होईल आणि जो धंदा करतो त्याला पण फायदा होईल नाही गाळपाच्या क्षमतेनुसार त्यांनी यंत्रणा भरलेली असते पण जो कारखाना वकिंग होतो तो प्रमाण होणार नाही आणि कारखान्याचे एक दोन चार कोटी रुपये वर्षाला बुडते हार्वेटिंग मिशनमुळं तसे काय बुडणार नाही त्यामुळे संस्थेला पण फायदा होईल आणि आपल्या भागातल्या लोकांना धंदा करायला बी प्रोत्साहन मिळेल रिकव्हरीला काय अडचण रिकव्हरीला काय उत्सव रिकव्हरीचा नियमानुसार तोडला असल्यामुळं काय अडचण येणार नाही ते कारखाना हा एक नंबर असल्यामुळं प्रोग्राम प्रमाण ऊस वाढला जातो त्यामुळं मिशन मालकाला पण ऊस ओळखायची गरज नाही आणि कारखान्याला सुद्धा कवळा ऊस येणार असं शेती खात्यानं नियोजन केलेलं त्याबद्दल काय तुमची मत आहे की बाबा मजुराचा तुटवडा किंवा ऊसाची तुलने त्याबद्दल काय सांगतो नाही सर्वप्रथम आम्ही लोकनेते परिवाराचं सर्व मिशन मालकाच्या वतीनं म्हणजे स्वागत करतो आणि एक धाडशी निर्णय घेऊन आमच्यासारख्या तालुक्यातील सोळा युवकांना बेरोजगार युवकांना एक रोजगार ही संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आणि सर्व मिशन मालकांना आम्हाला जवळजवळ चार साडेचार कोट रुपये बिगरव्याजी कुठलीही त्याला एक रुपये ही न व्याज घेता आम्हाला सर्वांना ते बिगरव्याजी उपलब्ध करून दिले त्यामुळं आज प्रत्येक मिशन कमी कमी मालक कमीत कमी दहा ऑपरेटरांनी मालक असं जवळजवळ एक एका मिशीनमागं पंधरा बेरोजगार उत्पादना आज त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिला आहे मिशन धंद्याच्या माध्यमातून आणि यापूर्वी आता बरेच दिवसापासून आम्ही या धंद्यात आहे पण मजुरांचा तुटोरडा आणि मजुरांची फसवेगिरी त्यामुळं बरेचसे वाहन मालकांवर आत्महत्ये वेळ आली होती पण लोकांना आता बाबसाहेबांनी त्या मिशनच्या वा, माध्यमातून मा एक ठोस असा पर्याय उपलब्ध करून दिला आहे त्याबद्दल अजून एकदा सर्व लोकने आम्ही हार्वेस्टर मालकांच्या वतीनं भाऊसाहेबांचा पुणे आभार व्यक्त करतो सातपासून आम्ही ह्या ऊस धंद्यात आहे लेबर पण लेबरचा प्रॉब्लेम एवढा आहे की प्रत्येक शेतकरी जवळजवळ वाहन मालक पंधरा सोळा लाखाला बुडत चाललेला आहे त्याच्यामुळे पर्यायी मार्ग भाऊसाहेबनी मालकांनी आणि माझ्या घराण्यानी सगळ्यांनी काढला त्याच्यामुळे हे जे आमच्यासारखे शेतकरी आहेत हे मशीन घेऊन कुठं तर तो, तो लेबरचा मोकदम जो बुडवणूक होते ते थांबलेले ता, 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 मशीन तो आ, लेबर हे मशीन मुळे ऊस धंदा फास्ट होणार ना एक मशीन किती म्हणजे कमीत कमी रोज शंभर टन जास्तीत जास्त दोनशे टनापर्यंत लवकर संपले नाही संपणार लेबरचा तुटवडा आहे ना लेबरचा तुटवडा असल्यामुळे मशीन गरजेची आहे सध्या मशीन घेण्यासाठी सहकार्य आहे तीस लाख रुपये बिगर व्याजी दिलेत आम्हाला सात वर्षासाठी आणि का बँकेला सपोर्ट एसबीआय मार्फत त्यांनी सपोर्ट भरपूर दिला त्याच्यामुळे ते झाले